जे तालुका आहे, तहसील आहे, सडक अर्जुनी या ठिकाणी आलेला आहे. आम्ही आज जे कटरे मॅडम आहेत तहसीलदार, यांना रेती संदर्भामध्ये जे घरकुलाचे लाभार्थ्यांना सरकारने GR घोषित केलेलं आहे की एका घरकुल रेती संदर्भामध्ये केव्हा वाटप होणार, या संदर्भामध्ये इथले जे चार्जमध्ये आहेत आता जे सध्याचे आजच्या तारखेला तहसीलदार कटरे मॅडम यांना विचारणा केली असता समाधानकारक उत्तर देऊ शकलेले नाही. आणि हा जो आहे आता मोसमी पाऊस यायला आलेला आहे, जे लाभार्थी आहेत रेतीचे लाभार्थी, तर यांना अगर वेळेवर ते 5 ब्रास अगर रेती घाटावरून रेती मिळाली तर त्यांचा फायदा आहे, कारण की एकदा पावसाळा सुरू झाला तर रेती मिळणे शक्य नाही. या संदर्भामध्ये आम्ही इथल्या तहसीलदारांना मी विचारलं तर समाधान आहे की आमची प्रोसिजर सुरू आहे. प्रोसिजर आजच्या तारखेला, आजची 2 तारीख.